मित्रांनो, नुकतेच महाराष्ट्र शासनाने महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही योजना आणलेली आहे आणि या योजनेमार्फत प्रत्येक महिलेला दीड हजार रुपये मासिक मिळणार आहेत. तर या योजनेत थोडेबहुत बदल करण्यात आलेले आहेत. तर हे बदल कोणकोणते करण्यात आलेले आहेत तर त्याची माहिती आपण प्रत्यक्षात या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अर्थसंकल्पात अर्थमंत्री अजीतपवार यांनी घोषणा केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या लाभार्थी नोंदणीला एक जुलैपासून सुरुवात झाली आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला लाभ घेण्यासाठी महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात आणि प्रत्येक तालुक्यात महिलांची प्रचंड अशी गर्दी झाली आणि यातील अटीशर्तीला विरोधकांनी सत्ताधाऱ्यांनी निशाणा साधला आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभा अधिवेशनामध्ये बोलताना काही नियम हे शिथिल झाल्याचे सांगितले. त्यांनी वयाची जी मर्यादा वाढ करण्यात आलेली आहे आणि काही उत्पन्न जी अट होती त्यामध्ये सुद्धा ती शिथिल करण्यात आलेली आहे. तर उपमुख्यमंत्री अजीतपवार यांनी अंतरिम अर्थसंकल्पात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला घोषणा केली आणि या योजनेअंतर्गत महिलांना शासनामार्फत दरमहा दीड हजार रुपये दिले जाणार आहेत. तसेच यासाठी पात्र आणि अपात्रतेचे जे निकष लावण्यात आलेले होते त्यामध्ये थोडाबहुत बदल करण्यात आलेला आहे आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत यात थोडाबहुत बदल करण्यात आलेला आहे. तर हा बदल कोणकोणत्या पद्धतीमध्ये करण्यात आलेला आहे तर याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपण जर या व्हिडिओवर नवीन असाल, या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. सदर योजनेत अर्ज करण्याची मुदत ही दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस ते पंधरा जुलै दोन हजार चोवीसपर्यंत ठेवण्यात आलेली होती आणि या मर्यादेमध्ये सुधारणा करण्यात येत असून सदर दिनांकही दोन महिने ठेवण्यात येत असून दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत लाभार्थी महिला यामध्ये अर्ज करतील. तसेच दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना दिनांक एक जुलै दोन हजार चोवीसपासून दरमहा दीड हजार रुपये आर्थिक लाभ देण्यात येत आहे. त्यानंतर दुसरी अट आहे, या योजनेत पात्रतेमध्ये अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले होते याच्या अगोदर. आता लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला किंवा जन्मदाखला या चारपैकी कोणताही एक प्रमाणपत्र जर असेल तर तो प्रमाणपत्र त्यामध्ये ग्राह्य धरण्यात येईल. त्यानंतर तिसरी जे बदल करण्यात आलेला आहे तर सदर योजनेतून पाच एकर शेतीची जी अट होती ती पाच एकर शेतीची अट ही यामधून वगळण्यात आलेली आहे. त्यानंतर चौथा जो बदल यामध्ये करण्यात आलेला आहे की सदर योजनेत लाभार्थी महिलांचा जो वयोगट होता एकवीस ते साठ वर्ष, तर तो वयोगट एकवीस ते साठ वर्ष ऐवजी हा वयोगट एकवीस ते पासष्ट वर्ष असा करण्यात आलेला आहे. त्यानंतर जो पाचवा बदल यामध्ये करण्यात आलेला आहे की परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर जर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचा जन्मदाखला किंवा त्यांच्या पतीचा शाळा सोडल्याचा दाखला किंवा अधिवास प्रमाणपत्रसुद्धा यामध्ये ग्राह्य धरण्यात येईल. सहावी अट अशी शिथिल करण्यात येत आहे की ज्यांच्याकडे अडीच लक्ष उत्पन्नाचा दाखला उपलब्ध नसेल तर ज्या कुटुंबाकडे पिवळे आणि केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल तर त्यांनासुद्धा उत्पन्नाचा दाखला ह्या प्रमाणपत्रातून सूट देण्यात येत आहे. म्हणजे त्यांना उत्पन्नाचा दाखला लागणार नाही. जर त्यांच्याकडे पिवळा आणि केशरी प रेशन कार्ड असेल तर त्यांना उत्पन्नाचा दाखला हा लागणार नाही, यामध्ये ती सूट देण्यात आलेली आहे. त्यानंतर सातवी अशी अट शिथिल करण्यात आली आहे की सदर योजनेत कुटुंबातील एक पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. म्हणजे एखाद्या कुटुंबामध्ये जर एखादी अविवाहित महिला असेल तर तिलासुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. तर अशा पद्धतीने हा अर्ज आपणास करायचा आहे ना, अशा पद्धतीने ह्या ज्या अटी होत्या ह्या अटी थोड्या बहुत शिथिल करण्यात आलेल्या आहेत. तर आपल्याला अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे, तर आपल्याला या योजनेच्या लाभासाठी पोर्टल, मोबाईल ॲप्सद्वारे किंवा सेतू केंद्रामध्ये जाऊन आपल्याला अर्ज करायचा आहे. त्यानंतर त्यासाठी आपल्याला लाभार्थ्याचा आधार कार्ड लागणार आहे, तसेच महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र किंवा महाराष्ट्र राज्यातील जन्मदाखला लागणार आहे, तसेच सक्षम प्राधिकरणाने दिलेल्या कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, तसेच पासबुक पै च्या पहिल्या पानाची प्रत म्हणजे झेरॉक्स प्रत, पहिला जो पान असते पासबुक बँकेचा, आणि पासपोर्ट आकाराचा फोटो, रेशन कार्ड आणि सदर योजनेच्या अटी शर्तीच्या पालन करण्याबद्दलचा एक हमीपत्र आपल्याला लिहून द्यायचे आहे. तर अशा पद्धतीने हे दाखले आपल्याला या ठिकाणी लागणार आहेत.
ही माहिती कशी वाटली मित्रांनो? अशाच विविध प्रकारच्या योजनांच्या माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, thank you.